लाडकी बहीणच्या लाभार्थ्यांना प्रलोभन दाखवणारे कॉल येत आहेत. तर आरजी कर प्रकरणातील आरोपीला जन्मठेपेची शिक्षा झाली आहे. डोनाल्ड ट्रम्प यांच्या पत्नीने क्रिप्टोकरन्सी लॉन्च केली आहे. तुम्हीही ती खरेदी करू शकता. केंद्र सरकारने साखर निर्यातीला परवानगी दिली आहे. महाकुंभमध्ये भाविकांना आखाडा वॉक आणि नागा साधूंना पाहण्याची संधी आहे. तर I P एलमध्ये एल एस जीचा कॅप्टन होताच पंतने गौतम गंभीरला झोंबणारं विधान केलंय. तसंच बिग बी अमिताभ बच्चन यांनी एकतीस कोटींना घेतलेलं अपार्टमेंट त्र्याऐंशी कोटींना विकलंय. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी अनिरुद्ध गद्रे. आज एकवीस जानेवारी, वार मंगळवार. पॉडकास्टची पहिली बातमी आहे लाडकी बहीण योजनेबद्दलची. लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना शिलाई मशीन किंवा पिठाची गिरणी मिळणार आहे असं सांगणारे कॉल येत आहेत. समाज कल्याण विभागातून बोलत असल्याचं कॉलवर सांगण्यात येत आहे. गेल्या काही दिवसांपासून पैठण तालुक्यातल्या काही गावात असे प्रकार सुरू आहेत. कॉलवर काहींना गॅस सिलेंडर मोफत दिले जातात, आता शिलाई मशीन किंवा पिठाची गिरणी देणार असल्याचं आमिष दाखवलं जात आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी जीएसटी भरा असं सांगण्यात येत आहे. सरकारने अशी कोणतीही योजना सुरू केलेली नाही. कॉल करणाऱ्यांकडून प्रलोभन दाखवलं जात आहे. लाभार्थ्यांना जीएसटी आणि ट्रान्सपोर्ट खर्च एका फोनपे नंबरवर पाठवा असं सांगण्यात येत आहे. पैठण तालुक्यात लोहगाव, ढाकेफळ यासह इतर गावातील लोकांच्या मोबाईलवर कॉल येत आहेत. समाज कल्याणमधून शिसोदे बोलतोय. तुमच्या भागातले प्रतिष्ठित राजकारणी माझे नातेवाईक आहेत. मी लाडकी बहीण योजनेचा अध्यक्ष आहे. काही लाभार्थ्यांना पिठाची गिरणी, शिलाई मशीन दिलं जाणार आहे. या वस्तू घरपोच करण्यासाठी पत्ता द्या. त्याचा जीएसटी खर्च दोन हजार ते सोळाशे रुपये ऑनलाईन द्या असं सांगण्यात येत आहे. पोलिसांनी हा सगळा लुटीचा प्रकार असल्याचं सांगितलंय. कुणीही अशा फसव्या कॉलला उत्तर देऊ नये असं आवाहन करण्यात आलंय. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे कोलकात्यातील आरजी कर मेडिकल कॉलेज डॉक्टरवर बलात्कार आणि हत्या प्रकरणाची. आरजी कर मेडिकल कॉलेज डॉक्टर बलात्कार आणि हत्या प्रकरणी कोर्टाने निकाल दिलाय. आरोपी संजय रॉयला कोर्टाने एकतीस वर्षीय महिला डॉक्टरवर बलात्कार आणि खून प्रकरणी दोषी ठरवलं होतं. पश्चिम बंगालच्या सियालदह न्यायालयाने दोषी संजय रॉयला जन्मठेपेची शिक्षा सुनावली आहे. याशिवाय त्याला पन्नास हजार रुपयांचा दंडही ठोठावण्यात आलाय. सीबीआय आणि पीडितेच्या कुटुंबियांनी या प्रकरणी संजय रॉयला जास्तीत जास्त शिक्षेची मागणी केली होती. दोषी संजय रॉय याला शिक्षा सुनावताना मृतांच्या कुटुंबियांना नुकसान भरपाईचे आदेशही दिलेत. पश्चिम बंगाल सरकारने पीडितेच्या कुटुंबाला सतरा लाख रुपये द्यावे असं न्यायालयाने म्हटलंय.
संजय रॉय याला सियालदह न्यायालयाने शनिवारी दोषी ठरवलं होतं. संजय रॉयने सुनावणीवेळी मी दोषी नाहीये, मला फसवलं जातंय, मी गुन्हा केला नाहीये असं न्यायालयात सांगितलं. सीबीआयने न्यायालयात म्हटलं की संजयने केलेलं कृत्य हे दुर्मिळातील दुर्मिळ गुन्हा आहे. तर न्यायालयाने म्हटलं की कठोर शिक्षा न झाल्यास समाजाचा विश्वास राहणार नाही. हा किरकोळ गुन्हा नाहीये. कोलकात्यातील आरजी कर हॉस्पिटलमध्ये एकतीस वर्षीय महिला डॉक्टरवर नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी बलात्कार झाला होता. त्यानंतर तिची हत्या करण्यात आली होती. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे ट्रम्प दाम्पत्याच्या क्रिप्टोकरन्सीची. अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षपदाची शपथ घेण्याआधी डोनाल्ड ट्रम्प यांच्या पत्नी मेलानिया यांनी जगभरात खळबळ उडवली आहे. सोमवारी मेलानिया यांनी स्वतःची क्रिप्टोकरन्सी लॉन्च केली आहे. मेलानिया मीम कॉईन अशी क्रिप्टोकरन्सी लॉन्च होताच चोवीस हजार टक्क्यांनी वाढली आहे. काही वेळातच ती तेरा हजार डॉलर्सवर पोहोचली आहे. ट्रम्प यांनी काही दिवसांपूर्वीच ट्रम्प मीम कॉईन लॉन्च केलं होतं. ते सुद्धा काही तासातच आठ हजार टक्क्यांनी वाढलं होतं. क्रिप्टोकरन्सीमुळे ट्रम्प दाम्पत्य जगातल्या सर्वात श्रीमंतांच्या यादीत पोहोचलंय. ट्रम्प मीम कॉईन किंवा मेलानिया मीम कॉईन तुम्हीही खरेदी करू शकता. भारतातील कोणत्याही व्यक्तीला क्रिप्टोकरन्सी खरेदी आणि विक्री करता येते. त्यासाठी सरकारने नोंदणी केलेल्या एक्सचेंजमधून खरेदी करता येईल, मात्र करन्सी म्हणून वापरता येत नाही. क्रिप्टोकरन्सी विकून जो नफा मिळतो त्यावर मोठा कर द्यावा लागतो. क्रिप्टोकरन्सीतून मिळणारा नफा आयकराच्या कक्षेत येतो. जितका नफा मिळेल त्यावर तीस टक्के कर आणि व्यवहारांवर अतिरिक्त एक टक्के टी डी एस आकारला जातो. पॉडकास्टची चौथी बातमी आहे केंद्र सरकारने साखर उद्योगाला दिलासा दिल्याची. केंद्र सरकारने साखर निर्यातीला परवानगी दिली आहे. तसंच इथेनॉलसाठी अठ्ठावीस रुपये दराचा चोवीस लाख टन तांदूळ बावीस पूर्णांक पन्नास रुपये किलो दराने देण्यात येणार आहे. तांदळाचे दर कमी केल्याने इथेनॉल प्लांट वर्षभर सुरू राहण्याची शक्यता आहे. केंद्र सरकारच्या या निर्णयामुळे साखर उद्योगाला मोठा दिलासा मिळाला आहे. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे महाकुंभमध्ये आखाडा वॉक आणि नागा साधूंना पाहण्याच्या संधीची. प्रयागराजमधील महाकुंभ मेळ्यात आखाडा वॉक आणि नागा साधूंना पाहण्यासाठी खास टूरचं आयोजन करण्यात आलंय. उत्तर प्रदेशच्या पर्यटन विभागाने हे आयोजन केलंय. आखाडा वॉकचं पॅकेज दोन हजार रुपये तर नागा साधूंना भेटण्यासह कॉम्बो पॅकेज तीन हजार पाचशे रुपयांना आहे. आखाडा वॉक अडीच तासांचा असणार आहे. पॉडकास्टची सहावी बातमी आहे क्रीडा विश्वातली. I P एलमध्ये ऋषभ पंतला लखनौ सुपर जायंट्सने कर्णधार म्हणून निवडलंय. प्रोसेस महत्वाची आहे, प्रोसेसची काळजी घेतली की निकाल आपोआप मिळतो, हा धोनीचा सल्ला लक्षात ठेवेन असं पंत म्हणालाय. ऋषभ पंतचं हे विधान टीम इंडियाचे प्रशिक्षक गौतम गंभीर यांना झोंबणार असल्याचं चाहत्यांनी म्हटलंय.
पॉडकास्टची शेवटची बातमी आहे मनोरंजन क्षेत्रातली. बिग बींनी एकतीस कोटींचं अपार्टमेंट त्र्याऐंशी कोटींना विकलंय. बॉलिवूडचे महानायक अमिताभ बच्चन यांनी मुंबईतल्या ओशिवरा इथलं डुप्लेक्स अपार्टमेंट विकलंय. दोन हजार एकवीसमध्ये एकतीस कोटींना हे खरेदी केलं होतं. चार वर्षांनी आता त्र्याऐंशी कोटींना विकण्यात आलंय. किमतीत चार वर्षात एकशे अडुसष्ट टक्के इतकी वाढ झाली आहे. अपार्टमेंटचं महिन्याचं भाडं दहा लाख रुपये होतं. हे होतं सकाळचं पॉडकास्ट. उद्या पुन्हा भेटूयात. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं जरूर कळवा, त्याला रेटिंग द्या आणि इतरांना रेकमेंड करा. धन्यवाद. Script and research by Suraj Yadav.